ये ना तिकडून. आलो.
काय बे, तुम्ही नुसतं गल्लीत बसून गे- गेम खेळता दिवसभर?
काय झालं काका?
हा, अबे काही अभ्यास बिभ्यास केला असता, कडे जॉबला काही लागले असते तुम्ही.
मग ताता, तुम्ही त्याला नव्हता तर अभ्यास, तुम्ही पण तर दल्लीतच फिरत राहता.
अबे तुका जरासा हे आहे का बे?
मी जे दलात आहो ना, ते तुम्ही पुन्हा आहे म्हणलं.
अबे तुला बोलू तर काय बोलू ते सांगते रे यार एकदा एकदा मला तू.
मग बोलतात राहायला जाणं झाली तिकडे, बोलू बी तसंच नाही मला तुम्ही.
बरं बाबा.
देवले ताता ततले, तुमच्या पॅनला बांधला आता नाला जाणं झाली कायला हुत्याला कलता टकले ताता.
अरे अंशुमन, विमान बनवायला का?
हॉटलँडला जाता का?
हॉकलँडला?
हा.
अरे पैशाचा पता नाही, आधी साडेसाती लागली, कुठे हॉकलँडला जाऊ बे?
नाही, आपलं विमान चाललं तर म्हणून विचारलं. किती दलिंदर आहे हो, प्लेन क्रॅश झालं ना आपलं.
काही बोलायला का बे? कसं बोला, काय अक्कल आहे की नाही तुला?
तुम्हाला थांबू का थांबू का?
हा.